नमस्कार, मी वैशाली Datta Seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. जुने वर्ष संपून आता नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, म्हणजे दोन हजार पंचवीस संपून दोन हजार सव्वीसची सुरुवात होणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये काही लोकांना बिचाऱ्यांना खूप संकटांना सामोरे गेलेले होते ते. समजून घ्या, आजारपण असेल, काही लोकांच्या मुलांचे लग्न होत नसतील, मुलींच्या शिक्षणामध्ये अडथळा येत असेल किंवा आजारपण, कर्जाचा बोजा असेल, दारिद्र्य असेल, तर ते बिचारे लोकांना असं होऊन गेलं होतं की दोन हजार पंचवीस हे वर्ष कधी संपेल नाही कधी नाही, आणि नवीन वर्षाची ती वाट बघत होती. तर काही लोकांच्या घरी दोन हजार पंचवीस हे वर्ष कधी संपलं कधी नाही हे त्यांना कळलंच नाही, कारण की त्यांच्या घरामध्ये आनंद, सुख, समृद्धी हे सर्व त्यांच्या घरामध्ये होतं. त्याच्यामुळे त्यांना ते वर्ष काही इतकं जाणवलं नाही की दोन हजार पंचवीस हे वर्ष कधी संपलं आणि कधी नाही, आणि दोन हजार सव्वीस हे कधी लागलं आणि कधी नाही. तर काही लोकांना दोन हजार पंचवीसमध्ये खूप संकटांना सामोरे गेलेले होते ते बिचारे. तर काही लोक आजारी होते, काही लोकांना खूप पैशाचा बोजा होता, कर्जाचा डोंगर होता त्यांच्या डोक्यावरती. तर काही लोकांना मुलांचे शिक्षण किंवा अडथळा येत होता शिक्षणामध्ये किंवा मुलांच्या लग्नांमध्ये अडथळा येत होता. तर अशा लोकांना सुद्धा, कारण की त्यांच्या घरामध्ये वास्तुदोष होता, वास्तुदोषामुळे हे काम आपलं काही होत नाही आणि वास्तुदोष जर त्या घरामध्ये राहिला तर अशा घरामध्ये कोणतेच काम होत नाही, क्लेश वाढत जाईल, दारिद्र्य वाढत जाईल, कर्जाचा बोजा वाढत जाईल. मग अशामुळे काय होतं, आपण ते वास्तुदोषाकडे आपण लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो आणि या दुर्लक्षामुळेच आपल्यावरती हे संकट वाढत जातात. आणि मग आपल्याला काय वाटतं की हे दोन हजार पंचवीस वर्ष हे कधी संपेल नाही कधी नाही असं होऊन जातं. म्हणजे आपण एक एक दिवस आणि एक एक रात्र मोजत असतो की आजचा दिवस कधी संपेल नाही कधी नाही, दुसरा दिवस कधी उगवेल नाही कधी नाही. म्हणजे हे सर्व काय वास्तुदोषाचे परिणाम दिसून येतात. दोन हजार पंचवीस हे वर्ष कधी संपलं आणि कधी नाही ज्या लोकांना वाटत होतं त्या लोकांच्या घरामध्ये मुळात वास्तुदोष नव्हताच, कारण की ते वास्तुदोषामध्ये त्यांचे काही प्रश्न अटकलेच नव्हते. आणि ज्या घरामध्ये जे होते वास्तुदोष त्या घरामध्ये आजारपण, दुःख वगैरे, आणि ज्या घरामध्ये वास्तुदोष नव्हते अशा घरामध्ये तुम्ही पहा सुख, समृद्धी आणि महालक्ष्मीचा वास त्या घरामध्ये असतो. तर मग अशा पद्धतीने आपण नवीन वर्ष दोन हजार सव्वीस लागते, या दोन हजार सव्वीसमध्ये आपण अशा कोणत्या चुका आहेत त्या चुका करायला नको, जेणेकरून आपले दोन हजार सव्वीस हे आनंदात, सुख, समृद्धीचे जायला पाहिजे. तर चला मग आपण या व्हिडिओमधनं बघू की कोणत्या चुका आहेत त्या वास्तुदोषाच्या, त्या व्हिडिओमधनं आपण जाणून घेऊया. वास्तुदोषाचा खूप मोठा परिणाम मनुष्य जीवनावर दिसून येतो आपल्याला, कारण की वास्तुदोषामुळे काय होतं की आपण एखाद वेळेस रद्दी असेल, बिनकामाच्या रद्दी असतात, आपल्या घरी न्यूजपेपर वगैरे येतात किंवा मुलांचे मागचं वर्ष संपून नवीन वर्षाची सुरुवात करतात शाळेची, तरी आपण ते वह्या पुस्तके रद्दी वगैरे आपण घरात साठवून ठेवतो, आपण ते काय भंगारमध्ये काय देत नाही. आणि हे ठेवल्यानंतर काय होतं की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येते आणि निगेटिव्हिटी आल्यानंतर नकारात्मक शक्तीचा वास येतो आणि नकारात्मक शक्तीचा वास आल्या आला म्हणजे काय होतं की घरात दारिद्र्य, क्लेश, भांडण या सर्व गोष्टींचा वास होतो. आता तसंच दुसरं काय असतं, जर जुन्या घड्याळ बंद पडलेल्या असतील, जुन्या घड्याळे असतील, ते जुन्या घड्याळसुद्धा आपण घरात ठेवून टाकतो. नाही मी आज नाही तर उद्या तरी त्याला दुरुस्त करून घेईल आणि घरात लावेल बुवा. मग ते आपल्याला काही टाईम भेटत नाही आणि ते वस्तू आपल्या तसंच राहून पडतात ते. आणि त्याच्याने काय होतं की बंद घड्याळ राहिल्यानंतर आपलं जे नशीब चालतं असतं ते बंद पडतं ते. आणि त्याच्याने काय होतं की आपले कोणतेही काम हे सक्सेस होत नाही. तर काही घरामध्ये आपण बघू शकतो की लग्नपत्रिका जरी असतील, दहा दहा वर्षाच्या जुन्या असतील, ते लग्नपत्रिकासुद्धा आपण गोळा करून ठेवतो. आणि जे आपले सोकेश कपाट असेल, गोजे कपाट असेल किंवा घड्याळाचा काच असेल, असे त्यांचे काचसुद्धा फुटलेले असतील तरी आपण चेंज करत नाही, ते तसे तसे राहू देणार आपण. आणि त्याच्याने काय होते की आपले जे चांगलं नशीब असते ते फुटत जातं आपलं नशीब, म्हणजे ते चांगलं काय होत नाही. मग त्याच्यामुळे काय करायचं, हे जे कपाट असतील, घड्याळ असतील, याचे काच आपण लवकरात लवकर बदलून घ्यायला पाहिजे. जे आपण काय करतो, देवी देवतांचे फोटो राहू देतो घरामध्ये लावायचे, पण हिरो हिरोईनचे फोटोसुद्धा आपण घरामध्ये लावून देतो. नाहीतर एखाद्या वेळेस काय करतो, जे तलवारी असतील किंवा लढाई करणारे फोटो असतील, युद्ध करणारे फोटो असतील, हे आपण घरात लावून देतो. आणि युद्ध करणारे फोटो जर आपण घरात लावले तर त्याच्यावर आपल्याला वास्तुदोष निर्माण होतो. त्याच्यामुळे काय होतं की ते युद्ध करणारे फोटो आणि ते युद्ध करणारे फोटो असल्यामुळे काय होतं, घरात युद्ध होतं. नवरा बायकोची भांडण असो या बहीण भावाचे भांडण असो, याच्यामुळे काय होतं, क्लेश निर्माण होतो. म्हणजे हे मुख्यतः करून वास्तुदोषाचं मुख्य कारण याला मानले गेलेले. जे आपण काय करतो, देवी देवतांचे फोटो राहू देतो घरामध्ये लावायचे, पण हिरो हिरोईनचे फोटोसुद्धा आपण घरामध्ये लावून देतो. नाहीतर एखाद्या वेळेस काय करतो, जे तलवारी असतील किंवा लढाई करणारे फोटो असतील, युद्ध करणारे फोटो असतील, हे आपण घरात लावून देतो. आणि युद्ध करणारे फोटो जर आपण घरात लावले तर त्याच्यावर आपल्याला वास्तुदोष निर्माण होतो. त्याच्यामुळे काय होतं की ते युद्ध करणारे फोटो आणि ते युद्ध करणारे फोटो असल्यामुळे काय होतं, घरात युद्ध होतं. नवरा बायकोची भांडण असो या बहीण भावाचे भांडण असो, याच्यामुळे काय होतं, क्लेश निर्माण होतो. म्हणजे हे मुख्यतः करून वास्तुदोषाचं मुख्य कारण याला मानले गेलेले. आता एकदा काय होतो, आपण दीपावलीचे नवीन कपडे घेतो. दीपावलीचे नवीन कपडे घेतल्यानंतर जुन्या कपड्यांकडे आपण बघतच नाही आणि ते जुने कपडे आपण तसेच घेतो आणि कपाटीमध्ये ठेवून देतो. आणि आता कपाटी कशासाठी, कपाटी पैशांसाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये जर आपण वापरलेले जुने कपडे जर घेतले आणि कोमजून घेतले तर काहीच उपयोग नाही आहे त्याचा. म्हणजे ते आपली लक्ष्मी, येणारी जी लक्ष्मी आहे ती खुंटली जाते. त्याच्यामुळे जुने कपड्यांचा वापर होत नसेल तर एक तर त्यांना गरिबांना दान करून द्या, एक तर त्यांना फेकून द्या, पण त्यांना कपाटीमध्ये ठेवू नका. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये क्लेश तर निर्माण होतो, पण येणारी लक्ष्मी ही काढता पाय घेते. आपल्या घरामध्ये जो जुना झाडू झाला असेल तो पण आपण काय करतो, गच्चीवरती किंवा स्लॅबवरती फेकून देतो. किंवा आपल्या लहान मुलांचे खेळणी असतील, ते खेळणी जरी तुटले असतील तेव्हा आपण नियतकालिके असतील किंवा काचेचे भांडे असतील किंवा स्टीलचे डबे असतील, त्यांना तडे गेले असतील, ते घेतो आणि स्लॅबवरती किंवा आपल्या गच्चीवर फेकून देतो. याच्यामुळे काय होते, आपली नकारात्मकता वाढत जाते आणि त्याच्यामुळे दारिद्र्य, क्लेश, घरात भांडण वगैरे म्हणजे वास्तुदोष हा निर्माण होतो. मग हे न करता तुम्ही जर ते वस्तू वारंवार भंगारमध्ये जर दिले आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये काय सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि याच्याने काय होतं की आपला वास्तुदोष हा निर्माण होत नाही. कितीही मोठं संकट जरी आलं तर या असं वास्तुदोषामुळे ते निर्माण होत नाही. काही घरांमध्ये काय असतं, आपण पायपुसणी वगैरे ठेवतो. पायपुसणी ही सहा सहा महिने किंवा वर्ष वर्ष होऊन जातात तरी ते पायपुसणी चेंज करत नाही. म्हणजे ते पायपुसणीतनं आपल्या घरामध्ये जी पहिली निगेटिव्हिटी येते ती मतलब पहिला वास्तुदोष असतो. आणि ती पायपुसणी जर आपण तीन महिन्यात दोन महिन्यात जर चेंज करत राहिली तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होत नाही. आता काही घरांमध्ये काय असतं, आपण फोटो वगैरे लावतोच, पण काही घरांमध्ये काय फोटो लावतात ते वाघाचे, सिंहाचे, हिंस्र प्राण्याचे लावतात. ते असे हिंस्र प्राण्याचे जर आपण फोटो वगैरे लावले त्याच्याने काय होतं, जास्त वास्तुदोष निर्माण होतो. तर असे फोटो न लावता जर आपण गाई वासरूचे फोटो जर लावले तर त्याच्याने सुद्धा वास्तुदोष हा कमी होतो. आता नवीन वर्ष लागते, जुनं वर्ष आपलं तर असं संकटात आणि क्लेश आणि दारिद्र्यमध्ये गेलेले. नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही हे सर्व उपायाने करा तुम्ही आणि तुम्हाला काय अनुभव येते हे नक्की सांगा मला. आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या घरातल्या ज्या जुन्या वस्तू असतील, मी जे जे सांगितलेले ते सर्व वस्तू तुम्ही भंगार वगैरे जे असेल ते सर्व काढा आणि आपला वास्तुदोष हा कमी करा, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही लक्ष्मी नांदेल. आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Shri Gurudev Datta.